शेगावातील तीन गावात पंचेचाळीस ते पन्नास नागरिकांची अचानक केस गळती. शेगाव तालुक्यातील तीन गावात जवळपास पन्नासहून अधिक व्यक्तींना अचानक केस गळती होत असून काही दिवसातच त्यांचे चक्क टक्कल पडले असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. हा अज्ञात आजार नेमका कोणता आहे तर याबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले असल्याचे समोर आले. गावातील नागरिक या व्हायरसचा बळी ठरत आहे. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सर्व केस हातात येणे आणि तीन दिवसात चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. या गावामध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरत असलेले पाण्याचे नमुने घेण्यात आले असून तपासणीसाठी पाठविण्यात आले आहे. पाण्याचा अहवाल आल्यानंतरच कळणार आहे की याचे नेमके कारण काय आहे.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास अं, वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अं, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डीएचओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे.